पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखक कल्लापा जोतिबा पाटील यांची तलप ही कथा. अभिवाचन सौ माधुरी सावंत भोसले. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी माधुरी सावंत भोसले. बोलकी पुस्तके या खास कार्यक्रमात आर चॅनेलच्या सर्व प्रेक्षकांचे मनस्वी स्वागत करते. आज आपण एक कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे तलप. लेखक आहेत कल्लापा जोतिबा पाटील, मुक्काम पोस्ट कालकुंद्री, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. लेखक पेशाने शिक्षक आहेत. लेखकांचे एकूण सात कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. एकूण तेरा पुरस्कार मिळालेले आहेत. आपण जी कथा पाहणार आहोत त्या कथेला तीन पुरस्कार मिळालेले आहेत. आता आपण कथा ऐकणार आहोत तलप. अर्ध्या जिभेचा पस्तीशीतील वामन अंथरुणावर पडून फिरणाऱ्या पंख्याकडे पाहत गतकाळात गेला. दहावीचा वर्ग, गणिताचे सर वर्गात आले. आज फलकावर उदाहरण न सोडवून दाखवता अचानक सर्व मुलांचे खिसे चाचपू लागले. सर्व मुलांचे खिसे चाचपले, पण वामनचा खिसा मात्र चाचपला नाही. अभ्यासात हुशार, चित्रकलेत नंबर वन असणाऱ्या वामनवर सरांचा विश्वास होताच इतका. वामन दुपारच्या सुट्टीत बाहेर गेला अन खिशातली तंबाखूची पुडी फेकून दिली. नाईट स्टडीला दोन दिवस वर्गाच्या मागे तंबाखूच्या पुड्या पडल्या होत्या. त्या संशयातून चाणाक्ष सरांनी मुलांचे खिसे चाचपून पाहिले होते. त्या प्रसंगाने व सरांच्या आपल्यावरील विश्वासाने मनात शरमलेल्या वामनने आजपासून चोरून तंबाखू खाणं सोडलं होतं. गावातील कॉलेजच्या मुलांतून एकदा वामन यात्रेला गेला होता. त्यावेळी राहू राहून स्टाईलने तंबाखू मळून स्टाईलने तंबाखू खाणाऱ्या बिल्ल्याकडे वामन नवलाईने पाहायचा. तेव्हा बिल्ल्याने वामनचा हात हातात घेत स्टाईलने मळलेला तंबाखू वामनच्या हातावर देत म्हणाला, वामन एकदाच खा आणि मग मला सांग काय मज्जा असते. वामनने इकडं तिकडं पाहिलं. कुणाचं लक्ष नसलेलं पाहून वामनने मळलेला तंबाखू पटकन तोंडात टाकला.
खाल्ला, गरगरल्यासारखं वाटलं, तो तंबाखू थुंकला, पण थोड्याच वेळात खूप ताजेतवानं वाटलं. त्यानंतर कधी कधी तंबाखूची चव बघायचा. असं करता करता खिशात पुडी ठेवू लागला. पण सरांच्या आपल्यावरील विश्वासाने आज तंबाखूची पुडी फेकून दिली होती. दहावी झाली, वामन कॉलेजला गेला. कॉलेजात मात्र तंबाखूची जागा गुटख्याने घेतली. कॉलेज झालं, घरची परिस्थिती बेताची. आई वडील, मोठा भाऊ, वामन अशा चौकोनी कुटुंबात वामन शेती करू लागला. जनावरे पाळणे, आऊत हाकणे, उसाला पाणी देणे अशा कामातून शीण घालवण्यासाठी पुन्हा तंबाखूची सवय लागली. एकदा तर दुपारच्या वेळी शेतात आऊत हाकत असताना वामनला तंबाखूची तलप आली. वामन तंबाखूची पुडी नेमकी घरात विसरला होता. काय करावं सुचेना. तसं हातातील आऊत भर उन्हात सोडून तंबाखूच्या शोधात शेजारच्या शेतात गेला. तिथं नाही मिळाला. पुढच्या शेतात गेला, तिथंही नाही मिळाला. मग पुढच्या शेतात गेला. असं करता करता तब्बल एक किलोमीटर अंतरावर एकट्याकडून तंबाखू खाऊन आला. व्यसन नसलेल्या जनावरासारखं बेफाम बेभान वागायला भाग पाडतं हेच खरं. वामन दुचाकी, ट्रॅक्स, ट्रॅक्टर चालविण्यात तरबेज होता. गावातील एकाच्या ट्रॅक्टरवर तो ड्रायव्हर म्हणून काम करू लागला. असाच एकदा गावातून ट्रॅक्टर मारताना चौकातील टपरीवर जाऊन ब्रेक लावला. रस्त्यातच ट्रॅक्टर थांबवून वामन टपरीवर आला आणि टपरीवाल्याला म्हणाला, ए भाऊ, गुटख्याची वीस पाकिटे दे. टपरीवाल्याने वीस गुटखा पाकिटे दिली. तिथंच टपरीवर असलेल्या साठीतील म्हात्रू वीस पाकिटांची माळ घेताना बघून वामनला म्हणाला, वामन, ही वीस पाकिटं कुणाला र? वयाबरोबर व्यसन वाढलं की माणूस निर्भय आणि निर्लज्ज होतो, तसा न भीता आणि न लाजता वामन म्हणाला, म्हात्रू बाबा, कुणाला कशाला, मलाच लागत्यात एवढी पाकिट. न राहून म्हात्रू बाबा म्हणाला, आर यानं काय पोट भरत? त्यापेक्षा ही अडकलेली एक दोन डझन केळी घेऊन जा. व्यसनी माणसं मनाने निर्मळ आणि दिलखुलास असतात असं म्हणतात. बोलक्या स्वभावाचा व मनमिळाऊ वामन मिस्किलपणे म्हणाला, केळ्यांनी पोट भरतं बरोबर आहे, पण त्यापेक्षा गुटख्याने जी तरतरी येते ती केळ्यांनी पोट भरल्यापेक्षा भारी येते.
एवढं ऐकून म्हात्रूबाबांचं समाधान होईना. पुढं म्हणाला, वामन, तू दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर राहतोस, तुला शंभर रुपये मजुरी पडते आणि ह्या वीस गुटक्याच्या पुड्यांचा खर्च तुला कसा परवडतो? वामनने म्हात्रूबाबाला टपरीच्या जरा बाजूला घेतलं, इकडं तिकडं पाहिलं आणि म्हणाला, म्हात्रूबाबा, ट्रॅक्टरने तास मिनिटावर शेती केली जाते. त्या शेतमालकास घड्याळात झालेल्या कामापेक्षा पंधरा मिनिटे जादा सांगितली की झाली वीस गुटक्यांच्या पुड्यांची भरती. कळलं? साठ वर्षाच्या अनुभवात हा वेगळाच बेहिशेबी अनुभव ऐकून म्हात्रूबाबांना कपाळावर हात मारून घेतला. वीस पुड्यांची माळ बोलत बोलत गुंडाळून खिशात कोंबत वामन ट्रॅक्टरवर चढला आणि निघूनही गेला. ट्रॅक्टरवरच्या कामाने कंबरदुखीचा त्रास सुरू होताच शेतीची आणि ट्रॅक्टरची कामे वामनला जमेनात. तसा त्यानं गाव सोडला. मागे मोठा भाऊ, वहिनी, त्याची मुलं, आई बाप शेती सांभाळू लागले. वामनने मुंबई गाठली होती. हुशार आणि मनमिळावू स्वभावाच्या वामनने हॉटेलात नोकरी मिळवली. हळूहळू मॅनेजर पर्यंत मजल मारली. लग्न झालं, मुलं झाली, पण तंबाखूचे व्यसन लागलेल्या वामनला आता मुंबईत गुटखा, सिगारेट, दारू याला कमी नव्हती. प्रामाणिकतेच्या गुणांमुळे हॉटेल मालकाने मॅनेजर केले होते. मात्र अट एक होती, दिवसभर गुटखा खायचा नाही. त्यानं कबूल केले. त्यानुसार दिवसभर गुटखा खाणं बंद केलं. मात्र दिवसात अर्ध्या पाऊण तासाने लघवीला जायचा आणि एक सिगारेट ओढून यायचा. त्या हॉटेलच्या मागे एक छोटस झाड होतं. त्या झाडाखाली दोन तीन मिनिटात सिगारेट संपून यायचा. धुराबरोबर वामन गुटगुटीत होत होता. हॉटेलमधलं चमचमीत खाणं, संध्याकाळी दारू, मटण, गुटखा, सिगारेट यानं तो अगदी समाधानी होता. असा एक दिवस उजाडला. वामनने सकाळी आंघोळ केली, फ्रेश झाला आणि चहा पिताना त्याच्या जिभेला भाजल्यासारखं झालं. म्हणून आरशासमोर जाऊन जीभ बाहेर काढून आरशात पाहू लागला. आरसा कधीही खोटं दाखवत नाही. जिभेवर छोटीशी गाठ दिसू लागली. उष्णता खाण्यानं जिभेला असं होतं असं समजून त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं. आपलं गुटखा खाणं, सिगारेट ओढणं सुरूच ठेवलं. जिभेवरली गाठ मात्र दिवसेंदिवस मोठी व्हायला लागली. तसा तो डॉक्टरकडे गेला.
डॉक्टरांनी तपासले आणि विचारलं, तुम्हाला कोणतं व्यसन आहे का? वामनला नाही म्हणायची हिंमत नाही झाली, गप्प झाला. डॉक्टरांनी पुन्हा विचारले, वामनराव तुम्हाला कोणतं व्यसन आहे का? खोटं कुणासमोरही लपवावं पण डॉक्टर समोर लपवू नये. मोठं धाडस करून गाठ धरलेल्या जिभेनं बोलला, होय व्यसन आहे. डॉक्टरांचा पुढचा प्रश्न, कोणतं व्यसन आहे? वामन खाली मान घालून सांगू लागला, कोणतं म्हणून व्यसन सांगू? तंबाखूचं व्यसन लागलं, गुटखा, सिगारेट, दारू या साऱ्यांची सवय लागली डॉक्टर साहेब. यावर डॉक्टर म्हणाले, या साऱ्यांच्या देवानं तुमच्या जिभेवर हा प्रसाद दिला आहे बघा, ही कॅन्सरची गाठ आहे. डॉक्टरला माहित होतं इतकं स्पष्ट ऐकण्याचं धाडस या रुग्णात आहे, म्हणून बेधडक कॅन्सरचं नाव सांगून टाकलं. कॅन्सर म्हणतात हसत मुख असणारा वामन अबोल झाला. सिगारेटचा नाकातून धूर, तोंडातून धूर, कानातून धूर काढणारा, दिवसाला वीस वीस गुटख्याची पाकिटे रिकामी करणारा, तंबाखूसाठी भर उन्हात शेतात औत सोडून एक एक किलोमीटर दूर जाणारा, घरी बायको दोन मुलं यांना सुखात ठेवणारा, मात्र आपल्या व्यसनाने त्यांच्या भविष्याचा आयुष्याचा कधीही विचार न केलेला, व्यसन हा वाममार्ग लागलेला वामन आज डोळ्यांतून नुसतं पाणी गळत होता. गप्प राहून डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू गाळणारा वामन हुंदका देत म्हणाला, डॉक्टर साहेब याला उपाय काय? डॉक्टरांनी स्पष्ट सांगून टाकलं, तुम्हाला पुढील आयुष्य पाहिजे की तुमची जीभ पाहिजे? आता मात्र वामन मोठ्यानं रडू लागला. रडत रडत म्हणाला, डॉक्टर साहेब माझी जीभ तेवढी कापू नका व. वामनला धीर दे डॉक्टर सांगू लागले, वामनराव रडू नका. तुमच्या जीविताचा धोका टाळायचा असेल तर जिभेवर गाठ असल्याने अर्धी जीभ तुम्हाला गमवावी लागेल. तुमच्या कुटुंबासाठी व तुमच्या जीविताला धोका टाळण्यासाठी मनाची तयारी करा, मन घट्ट करा. वामन रडणं आवरून म्हणाला, डॉक्टर साहेब माझी जीभ कापली तर मला बोलता येणार नाही, मी काय करावं? जीभ कापण्याव्यतिरिक्त दुसरा कोणता उपाय नाही काय? गाठ कमी करणारी औषधं नाहीत? मी कितीही पैसा द्यायला तयार आहे, पण माझी जीभ तेवढी कापू नका.
खरोखरच देवानं माणसाला जीभ दिली ती चव बघायला, चांगलं बोलायला, माणसं जोडायला, मन जिंकायला. पण तीच जीभ वाईट बोलते, वाईट चव घेते, अनेकांची मन व आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त करते. अशी जीभ कशी जपावी, ती कशी व कोठे उचलावी हे ज्याचं त्यालाच वेळीच कळलं तर किती बरं होईल. वामनला सारी व्यसनं करताना आनंद व ताजेतवाना मिळत होता. पण आज जीभ कापणार म्हणताच अपार दुःख झालं होतं. पूर्ण खचला होता. पण जीविताचा धोका टाळण्यासाठी वामनची जीभ कापली गेली. मुंबई सोडली, घरी आला, हळूहळू काम करू लागला. असा भूतकाळ आठवत असतानाच कोणीतरी वामन म्हणून हाक मारली. तसा तो भानावर आला. उठला, निश्चय केला, आपण जीभ नसल्याने बोलू शकत नाही. मात्र शाळेत असताना आपली चित्रकला चांगली होती, हुशार होतो. आपण गावातील लोकांना, तरुणांना तंबाखू, गुटखा, सिगारेट या व्यसनांपासून परावृत्त करायचं, चित्रातून लेखनातून प्रबोधन करायचं. त्याप्रमाणे तो चित्रातून लेखनातून व्यसनमुक्तीचे प्रबोधन करू लागला. काही दिवस गेले आणि अचानक वामनला दमा, खोकला सुरू झाला. छातीत दुखायला लागलं. गुबगुबीत वामन बोट्टा एवढा झाला. डॉक्टरांना दाखवण्यात आलं. एक्सरे, सोनोग्राफी सर्व तपासण्या झाल्या. वामनला फुफ्फुसाचा कॅन्सर झाला. सर्व व्यसनांनी श्वसन यंत्रणा निकामी होत चालली. उपाय उपचार संपले. शेवटी वामनला मृत्यूनं गाठलं. स्वतःच्या जीवनाची व मागं राहिलेल्या कुटुंबाची होळी करून होळीच्या दिवशीच गेला होता. होळीच्या पोळ्यांची तयारी घराघरात सुरू होती. गावात पोरं होळीसाठी लाकूड शेणी गोळा करीत होती. अन गावात अचानक आवाज देत एक अँब्युलन्स येऊन वामनच्या दारात थांबली. जिवंतपणी आई बापाला आपल्या आधीच आपल्या मुलाचा मृत्यू उघड्या डोळ्यांनी पाहावा लागला. मुलाच्या तिरडीला बापानं खांदा द्यायची पाळी आली, फक्त आणि फक्त व्यसनामुळेच. मुंबईला जाऊन घरची परिस्थिती सुधरवलेल्या भावाच्या अकाली मृत्यूने मोठा भाऊ रडून रडून मन मोकळे करत होता. बायका, पोरं, बाई, आई, बाप हंबरडा फोडून रडत होते. हे सारं गाव पाहत होता. कशामुळं घडलं याचीच दिवसभर चर्चा करत होता. संध्याकाळ होत होती. सूर्य अस्ताला चालला होता अन वामन तिरडीवरून स्मशानात चालला होता.
अंत्ययात्रेला माणसं स्मशानाकडे जाताना प्रत्येक पाय उचलताना व्यसन किती वाईट आहे याचाच विचार करत होती. वामनला सरणावर ठेवलं. साऱ्या गावानं पाणी न पिणाऱ्या मढ्याच्या तोंडात पाणी घातलं. सर्व अंतविधी झाला. सरणाला अग्नी देणार एवढ्यात वामनचा मोठा भाऊ रडणं थांबवून बोलायला लागला. रडणाऱ्यांचा आवाज बंद झाला. वातावरण शांत झालं. वादळानंतर शांत झालेल्या जंगलात वाघानं डरकाळी फोडून धोक्याची सूचना द्यावी तसं वामनचा थोरला भाऊ मोठ्यानं ओरडून बोलू लागला, गावकऱ्यांनो, माझा भाऊ वामन हा तंबाखू, गुटखा, सिगारेट अशा व्यसनांनी आपलं जीवन अर्ध्यावर सोडून गेला. आपणा सर्वांच्या घरात सुद्धा बऱ्याच जणांना व्यसन आहे, ते वेळीच सोडूया. व्यसन हे कसं जीवन संपवतं हे उघड्या डोळ्यांनी पाहत आहात. व्यसनाने व्यसन करणारा मरून जातो. माग राहणाऱ्यांना संकट, खूप दुःख, हाल अपेष्टा सोसाव्या लागतात. असे संकट कुणावरही येऊ नये एवढी देवाकडे प्रार्थना करण्यापूर्वी तुम्हाला आवाहन करतो. तंबाखू, मिश्री, सिगारेट, गुटखा यासारखी व्यसने साऱ्या गावानं सोडा. मी सुद्धा माझ्या खिशातील ही तंबाखूची पुडी सरणात टाकतो. असे म्हणून थोरल्या भावाने तंबाखूची पुडी सरणात टाकली. सरणाला अग्नी दिला. जमलेल्या लोकांपैकी ज्याच्या खिशात तंबाखूच्या पुड्या, सिगारेट, चुना, गुटखा पाकिटे इत्यादी होते त्यांचे हात आपोआप खिशात गेले. हे तंबाखूजन्य पदार्थ पेटणाऱ्या सरणात टाकले. न बोलता झालेली कृती ही अंतर्मुखतेतून झालेली असते. आज गावकऱ्यांनी होळी दिवशी जणू तंबाखूची होळी करून तंबाखू सोडण्याची शपथच घेतली होती. धगधग पेटणाऱ्या सरणातून चंदन, अत्तर, तुपाच्या वासाऐवजी जळणाऱ्या तंबाखूजन्य पदार्थांचा उग्र वास गार हवेत पसरत जाऊन गावाला सांगत होता की तंबाखूजन्य पदार्थाचा ज्या घरात वास त्या कुटुंबाचा होतो सत्यानाश. तंबाखूजन्य पदार्थाचा ज्या घरात वास त्या कुटुंबाचा होतो सत्यानाश. ज्याला तंबाखूजन्य पदार्थांची तलब त्याला हळूहळू करते गडप. ज्याला तंबाखूजन्य पदार्थांची तलब त्याला हळूहळू करते गडप. धन्यवाद.